प्रभाग 4मध्ये डॉक्टर करणसिंह घुले यांची आक्रमक मोहीम, दहिवळकर यांच्या विजयाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले यांनी प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवार विजय दहिवळकर यांच्यासोबत प्रभागात भव्य फेरी काढली. फेरीदरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत दोन्ही उमेदवारांचे स्वागत केले. प्रभाग 4मध्ये विजय दहिवळकर यांचा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास डॉक्टर घुले यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. डॉक्टर करणसिंह घुले म्हणाले, काही दिवसांपूर्वी जी फूट निर्माण झाली होती ती तिकीट वाटपातील सुरुवातीच्या मतभेदांमुळे झाली होती. आता सर्व गैरसमज दूर झाले आहेत. महायुती पुन्हा एकसंध झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दुपटीने वाढला आहे. यावेळी रामभाऊ केंदळे यांनीही जाहीरपणे सांगितले की, केंदळे कुटुंबीय पूर्ण ताकदीने महायुतीसोबत आहे. महायुतीच्या उमेदवाराला यंदाच्या निवडणुकीत मोठ्या बहुमताने विजयी करा. फेरीदरम्यान प्रभागातील नागरिकांनी दहिवळकर यांच्या विकासकामांबद्दल समाधान आणि विश्वास व्यक्त केला. स्थानिक प्रश्नांबद्दल त्यांची तळमळ आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठीचे नियोजन त्यांनी माध्यमांशी स्पष्ट केले. शेवटी दहिवळकर यांनी आवाहन केले, सर्व भाऊ बंधूंनी पूर्वीचे मतभेद विसरून प्रभागाच्या प्रगतीसाठी एकत्र यावं, आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. या आक्रमक प्रचारफेरीमुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये महायुतीचा जोर लक्षणीय वाढला असून निवडणूक रंगात आली आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणसिंह घुले, महायुतीचे उमेदवार आज इथं प्रभाग क्रमांक 4 मध्ये प्रभाग फेरीसाठी आलेले आहेत. तरी आपण काय सांगाल आज?
या नेवासा नगरपंचायतची जी निवडणूक आहे ती बहुप्रतीक्षित अशी होती. गेल्या 7 वर्षापासून आपला विकासाचा अनुशेष हा शिल्लकच राहिलेला आहे. जे कोणी आतापर्यंत त्या नगरपंचायतवर कंट्रोल ठेवून होते त्यांनी ठेकेदारांच्या माध्यमातून नगरपंचायतचे लचकेच तोडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जनता अतिशय त्रस्त आहे आणि आमचा या 3 वर्षामध्ये नगरपंचायतच्या बाबतीतल्या सर्व अडचणींचा होमवर्क पूर्ण झाला असल्यामुळे आमच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तीर्थक्षेत्र विकासाचं काम मोठ्या नेटानं सुरू झालेलं आहे. तसंच आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भरघोस असा निधी वर्षभरात या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आलेला असल्यामुळं या ठिकाणी सर्वांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे आणि प्रचारादरम्यान आम्हाला नागरिकांचा खूप चांगला सकारात्मक असा प्रतिसाद मिळतो आहे.
विरोधकांवर काय सांगाल आज?
विरोधकांकडे सांगण्यासारखं काहीच नाहीये आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आतापर्यंत त्यांनी सत्ता ही ओरबाडून घेतली. कुठल्याही पद्धतीचं जनमत त्यांच्या मागे नसताना फक्त आपल्याकडे असलेल्या बळाचा वापर करून त्यांनी मागच्या वेळेला भाजपाचं जे सत्ता या ठिकाणी होती ती सत्ता फक्त उलथवून टाकली आणि उलथवून टाकल्यानंतर नेवाशाच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्व सत्ताधीश बनलेले विरोधक यांनी नेवाशासाठी कोणतंही भरीव काम केलं नाही. उलट जे काम चालू होते त्यामध्ये खोडा घातला आणि त्याचा रोष जनतेचा त्यावर रोष निर्माण झालेला आहे. आम्ही प्रचारात जातो तर ते आम्हाला स्पष्टपणे जाणवतंय की त्यामुळं त्याचा राग हा जनतेमध्ये आहे. जनतेला आता जनतेने ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतली आहे. जनतेला फक्त विकास या एकाच मुद्द्यावर चर्चा करायची आहे आणि म्हणून सर्व जनता नैसर्गिक रीतीने आमच्या बरोबर आहे, कारण आमचं जनतेला विकासाचं अभिवचन आहे.
महायुतीमध्ये जी फूट पडली होती आणि काही अजून सुद्धा नाराज आहे आपल्या महायुतीमधील काही चेहरे जे समोर येत नाही भाजप चे.
सुरुवातीला तिकीट वाटपाच्या ज्या प्रक्रिया असतात त्यामध्ये नाराजी थोडीफार होतच असते, कारण आमच्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं की वर केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे आमच्याकडच्या कार्यकर्त्यांना ही निवडणूक ही एक संजीवनी होती आणि म्हणून आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणात उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांची मागणी होती. पण साहजिक पद्धतीनं एकाच कोण्यातरी उमेदवाराला उमेदवारी मिळणार होती आणि बाकीच्यांना त्या उमेदवाराला पाठबळ देण्याचे काम त्या ठिकाणी सोपवलं जाणार होतं. काल प्रचाराच्या नारळाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लाडकं युवा नेतृत्व आदरणीय सुजयदादा विखे पाटील हे आले होते. त्यांची शिष्टाई फळाला आली आणि आता कोणताही आमच्या महायुतीचा सदस्य, कोणताही नेता आणि कोणताही कार्यकर्ता हा अजिबातही नाराज नाही. सर्वजण एक दिलानं कामाला लागलेले आहेत.
आपण काय सांगाल, आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वतः इथं प्रभाग 4 मध्ये इथं फेरीसाठी आले आहेत.
सगळ्यांनी जो मनातला रोष आहे आता या मतदानाच्या निमित्ताने बाहेर काढून धनुष्यबाणाला बहुमताने निवडून देऊन आम्हाला सगळ्यांना संधी काम करण्याची संधी द्यावी.
आपल्या प्रभागामध्ये एकूण किती मतदार आहेत प्रभाग 4 मध्ये
प्रभाग 4 मध्ये 1480 मतदान आहे आणि 100% आमचा विजय होणार आहे.
आणि आपण किती अनुक्रमांकाला आपलं चिन्ह आहे,
आम्ही अनुक्रमांक वॉर्ड नंबर 4 मधलं 3 नंबरला अनुक्रमांक आहे.
आपण काय सांगाल?
आपले काय महायुतीचे उमेदवार आदरणीय करण साहेब आता डॉक्टर उभे आहेत, ते डॉक्टर आहेत आणि त्यांनी डॉक्टरकीच्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करून या जनतेच्या विकासासाठी गेल्या आम्ही 4-5 वर्षापासून त्यांचे कामं पाहतो. झाडूवाले, भांडूवाले, भांड्या धुणारे, कपडे धुणारे यांची संघटना बांधली. त्यांनी झाडूवाल्याचे कामगार संघटनेचे बांधून त्यांच्या पदरामध्ये शासनाचे पैसे टाकले. डोलाचे काम असेल त्यांनी तो गोरगरिबांचे काम केले. आमच्याकडे हे संभाजीनगर 1980 साली स्थापन झालेलं आहे. गंगानगर 1975 साली स्थापन झालेलं आहे. नगर पंचायत स्थापन होऊन 9 ते 10 वर्ष झाले. अद्याप एक नगरपंचायतने एकही घरकुल दिलेलं नाही आहे. त्या घरकुलाचा रोष या महायुतीकडे नाही आहे नसतून महायुती आता विकासाच्या कामाला त्यांनी हात घातलेला आहे आणि त्या महायुतीच्यावर विश्वास टाकून या झोपडपट्टीच्या वासियांनी गेले 8-9 वर्षापासून ते नगरपंचायत त्यांच्या विरोधकांच्या ताब्यात होते. त्यांनी एकही घरकुल दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे गंगानगर, लक्ष्मीनगर, मधमेश्वर नगर, संभाजीनगर, अहिल्यानगर ह्या झोपडपट्टीच्या लोकांचा खूप मोठा जुन्या लोकांवरती आणि नगरसेवकावरती रोष आहे. त्यांनी ठराव करून त्यांनी तो सिटी सर्वेला नोंद करण्यासाठी त्यांनी ठराव करायला पाहिजे, पण नुसते तंबाखू चोळत ते नुसते नगरपंचायतमध्ये बसवत होते. या पलीकडे नगरसेवकांनी कुठलं काम केलेलं नाहीये. डॉक्टर घुले यांनी या नेवासा शहरामध्ये झोपडपट्टीच्या लोकांकडे लक्ष दिलेलं आहे त्यांच्याकडे आणि झोपडपट्टीच्या जी नवीन घरकुल आले त्यांचे बी चेक काढून दिले. त्यांनी भांडणं करतात आणि नेहमी वाद घालणारे माणसं आहेत. त्याच्यामुळं करण घुले एक नंबरने निवडून येतील, महायुतीचा विजय होणार आहे. याच्यामध्ये काळ्या दगडावर जी रेघ आहे काय कुठं आता सांगायची गरज राहिलेली नाही आहे. पहिल्यापासून आहे, गेले 10-20 वर्षापासून ते इथं राहत आहेत आणि त्यांचं सोन्याचं दुकान आहे गावामध्ये एक फाट्यावरती. परंतु आमच्या या झोपडपट्टीमध्ये गेले, सुखादुखामध्ये गेले, मी त्यांच्या 20-25 वर्षापासून पाहत आहे काम. त्यामुळे दहिवळकर एक नंबरने या 4 वार्डामधून निवडून येणार आहेत, यामध्ये काय आता शंका घ्यायचं कारण नाही आहे.
संपूर्ण केंदळे कुटुंबियाचा पाठिंबा आहे.
सगळे संपूर्ण केंदळे कुटुंबाचा पाठिंबा आहेत. मी पंचायत समिती सदस्य होतो, ग्रामपंचायतला 3 वेळेस निवडून आलो होतो, मार्केट कमिटीला निवडून आलो होतो. परमेश्वराने अजून आमच्या पाठीमागं जनतेचा विश्वास आहे आणि आम्ही जनतेच्या विश्वासाला तडा जाणार नाही अशा पद्धतीनंच काम करत आलो आणि इथून पुढे करत राहू. आणि यावेळेस करण घुले एक नंबरने या नेवासा तालुक्यात तुम्हाला एक जनतेला दाखवून देऊ महाराष्ट्रामध्ये की महायुतीच्या सरकारमधले 9 वर्ष झाले नगरपंचायत स्थापन होऊन अद्याप त्यांच्या मागची मागची राहिलेली घाण ही साफ करण्यासाठी करण घुले आता यांना निवडून द्यायचा आहे. सर्व नेवासकरांनी ठाम भूमिका मांडलेली आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.